हाय शोभा, काय केलंय नाश्त्याला आज? काय करते बघा, काय करते इकडे बघ, सांग लवकर.
काय सांगा?
काय असेल रोजचं असेल तीच असेल गोवऱ्या. का गरम पाणी आंघोळीसाठी ठेवलं इथं. काय केलंय? उघड लवकर नाश्त्याला. उघड किती टोपा. इकडं अंडे शिजते त्या.
शिजवले.
शिजवले ते कुकरमध्ये मासं धुवायच्या गाडग्यात टाकले ते.
हो.
ह्यात काय मागं भुर्र मशीन वाजते. वाव.
पिठलं करते तुम्हाला.
पिठलं नाही, शेवाळ्या तयार करायला चालले त्या.
हा.
किती स्टाईल मध्ये दिसतोय बघा.
शेवाळ्या शिजले ते आहे, कांदा आहे, मिरची सगळं आता शिजले, कोथिंबीर. तर हे आता भाजलेल्या शेवाळ्या टाकते आता. आता शिजून देते आता 5 मिनिटं आता असं. लय भारी लागते त्या खायला, तिखट.
लय भारी लागते त्या.
हो.
तिखट.
काल काय केलं होतं?
काल बी शेवाळ्याच होत्या.
नाही.
तर?
काल रवा केला, उपीट केलं.
हा, काल उपीट होतं. मी काय खाल्लं माझ्याच ध्यानात नाही.
हो.
हिचा कालवा चाललाय खाली म्याव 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 करत. बाहेर बघा पाऊस येऊन गेलाय मस्तपैकी. फुलं गजबजले ती. कालच मी सांगितलं पण संध्याकाळी सुकते ती आणि आता दुसरे नवीन नवीन फुलं येते ती. सुकलेली थोडी अजून तशीच येते सुकलेली.
झेंडूचा बहर किती आलाय तिकडे.
कुठं आहे?
तिकडे आपल्या ह्याच्यात.
झेंडूची फुलं बघायची ती कोणाला? लय भारी बघ आले ते.
सगळी वेगवेगळी फुलं आहेत.
इकडं सुरुवात करूया. हा का इकडं आहे ती. ही बघा जवळ ना जवळची धावतो आता बघा. ही पाऊस आला की फुलं भरून येते ते नुसते बघा. वाव, किती बहर आलाय फुलासनी. शेवगा बिगावगा वाढायला लागला, स्पीडमध्ये वाढतोय शेवगा. केरळमध्ये झाडं स्पीडमध्ये उंची जाते ते. ते शेवगा झाड लय उंची जाणार बघा. तुम्ही आता व्हिडिओ बघत राहाल तर तुम्हाला समजेल किती दिवसात उंची जात आहे ते. तर मस्त आपल्या बघा इथं फणसाचं झाड आहे. इथं जादिग्या, जादिग्या म्हणजे जायफळचं झाड आहे बघा, मस्तच पैकी. आणि आजूबाजूला जास्वंदीची झाडं पण भरून आले ते. पाऊस येऊन गेला की झाडाच नुसतं बहर येते, मस्तच फुलून दिसते ते सगळे. पाऊस आल्यामुळे तो बघा कसं पाणी वरगडून गेलं, वरंगळून गेलेलं आहे सगळं. खाली दाट गावात आहे, खाली जात नाही. पुढं नारळाचं झाड पण लावलेलं आहे मोठं, ते पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये दाव मस्तपैकी.
तर मित्रांनो, असेच केरळमधील व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुळस बघा का तुम्हाला मोठे झाड जाते. तुळस बघा किती उंची आहे. न सुरू झाले तुळस बघा कशी उंच जाते ते सगळे झाडच. कसे आहेत, उंचीच्या उंची जाते ते सगळे झाड. हे बघा आता फणाचं झाड पण किती उंचीच्या उंची गेले. नारळाचं झाड पण कसं उंची गेलं, मस्तच. तर चला, ओके, बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.